अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे सहा सप्टेंबर शुक्रवार. आज आहे हरितालिका पूजन, अतिशय प्रभावशाली व्रत. त्यामुळे प्रत्येक कुमारिका ताईंना, प्रत्येक सौभाग्यवती स्त्रियांना, मैत्रिणींना आणि स्वामी भक्तांना सगळ्यांना हरितालिका पूजनाचे खूप खूप मनापासून शुभेच्छा. तुमचं हे जे व्रत आहे ते मनापासून श्रद्धेने करा. नक्कीच भगवान शंकर आणि माता पार्वती आणि आपले श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या ज्या काही इच्छा असतील मनामध्ये सगळ्या पूर्ण होत अशी आशा करते, इच्छा व्यक्त करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्वपूर्ण आहे. प्रत्येकांच्या घरामध्ये, ज्यांच्या घरामध्ये किंवा सार्वजनिक ठिकाणी सुद्धा गणपती बाप्पा बसतात त्यांच्यासाठी अतिशय महत्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. आता काही तासच उरले आहेत की आता गणपती बाप्पांचं आगमन प्रत्येक घरामध्ये, मंडळांमध्ये होणार आहे. म्हणजे उद्या सात सप्टेंबर श्री गणेश चतुर्थी उद्या आलेली आहे, शनिवार आहे. उद्या सकाळपासूनच लगभग सुरू होऊन जाणार आहे, अक्षरशः पहाटेपासूनच. म्हणजे अक्षरशः तर काही काही जण रात्रभर उशिरापर्यंत डेकोरेशन असेल, घराची स्वच्छता असेल, स्वच्छता तर होत झालीच असेलच आता प्रत्येकाच्या घरामध्ये, मंडळामध्ये. पण आता जे आहे उरलं काम ते म्हणजे पूजेचं साहित्य असेल किंवा सात जेवढे दिवस घरात गणपती बाप्पा बसणार आहेत तेवढे दिवस नैवेद्य काय आपल्याला दाखवायचं आहे गणपती बाप्पांना. आपलं डेकोरेशन हे अतिशय म्हणजे सगळ्यांमध्ये उठून दिसावं, सगळ्यात बेस्ट असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. मला सुद्धा वाटतं, तर म्हणजे प्रत्येकालाच वाटतं. मंडळाची सुद्धा हीच गोष्ट असते, म्हणजे आपला मंडळाचा जो गणपती तो अतिशय उठून दिसावा, त्याची जे काही डेकोरेशन असेल, आरास असेल ते अतिशय उत्तम आणि सगळ्यात उठून दिसावी असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि त्या तयारीला त्या अक्षरशः म्हणजे आनंद, उत्साह आणि लगबग जी आहे तयारीची ती अक्षरशः शिगेला पोहोचली आहे लोकांची. खोटं नाही सांगणार, काल मी सुद्धा संध्याकाळी म्हणजे गणपती बाप्पांचं यंदा माझ्या घरात नवीन वास्तूमध्ये पहिलं वर्ष आहे गणपती बसवण्याचं, तर नक्की सांगू इच्छिते की जे काही मी डेकोरेशन किंवा पूजा साहित्य आणायला गेले होते त्यावेळेस अक्षरशः पाऊस चालू आहे, त्या पावसामध्ये सुद्धा भिजत भिजत महिला असेल, पुरुष असेल, मुलं असतील, सार्वजनिक मंडळाचे व्यक्ती सुद्धा असतील, ते सुद्धा गणपती बाप्पाचं पूजनाचं सामान असेल, गणपती बाप्पांचा म्हणजे काय छान दिसेल, फेटा छान दिसेल, म्हणजे शेला छान दिसेल का, मंडप मांडव असेल किंवा आरास असेल, लाइटिंग्स असेल, डीजे असेल, स्पीकर्स असतील, काय नाही घेऊ ते झालेलं अक्षरशः लोकांना. पण त्यांनी विचार सुद्धा नाही केला त्या लोकांनी की पाऊस येतो आहे, आपण भिजतो आहे. अक्षरशः भिजत भिजत सगळी खरेदी लोकांनी चालू होती. रात्री अकरा, साडे अकरा, बारा वाजले तरी ते लोकांना भान नाही आहे. फक्त एकच गोष्ट त्यांच्या मनामध्ये आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये, तुमच्या सुद्धा असेल, माझ्या मनामध्ये सुद्धा आहे की आता झोपायचं नाही, आळस मनात आणायचं नाही, फक्त आणि फक्त गणपती बाप्पांचं डेकोरेशन असेल किंवा तयारी असेल, पूजेमध्ये काहीच कमतरता नको आहे. अक्षरशः आपलं बेस्ट, सर्वोत्तम आणि आपलं सर्वोच्च देण्याचं प्रत्येक मंडळी ही प्रयत्नशील होते आहे या गोष्टींसाठी की आपला हंड्रेड पर्सेंट आपण या गणपती बाप्पांना द्यायचं आहे. कुठल्याच तयारीमध्ये, कुठल्याच गोष्टीमध्ये गणपती बाप्पांच्या काही राहिलं नाही पाहिजे यासाठी.
तर आता उद्या श्री गणेश चतुर्थीला कोट्यवधी लोकांच्या घरामध्ये गणपती पार्थिव गणेश पूजन म्हणजे पार्थिव गणपती बाप्पांची जी काही मूर्ती असते त्यांचं आगमन हे मंडळामध्ये आणि घराघरामध्ये होणार आहे. आता उद्या आपण घरामध्ये आणल्यावरती प्राण प्रतिष्ठापना तर करणार आहोतच, पण गणपती बाप्पा घरी आल्यानंतर जेवढे दिवस तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा आहेत, म्हणजे दीड दिवस असेल, दोन दीड दिवस असेल किंवा तुमचे पाच दिवस असतील किंवा तुमच्याकडे सहा दिवस असेल किंवा दहा दिवस असतील, जेवढे दिवस गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये आहेत तेवढे दिवस गणपती बाप्पांची अक्षरशः दररोज आपण पूजा अर्चा आणि सेवा रोज कोणत्या करावा यासाठी खरंच आजचा व्हिडिओ अतिशय महत्वपूर्ण असणार आहे. कारण की खूप लोकांना माहिती नाही आहे. कारण की कसं असतं, गणपती बाप्पांना उद्या आपण वाजत गाजत जोमात जोमात आणून घरामध्ये आणतो. उद्याचा दिवस अक्षरशः खूप उत्साह असतो आपल्यामध्ये, पहिल्या दिवशी खूप उत्साह असतो. गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना करणे असेल किंवा जी काही तयारी वगैरे डेकोरेशन सगळं करून घेतो. जसा दुसरा दिवस येतो, तिसरा दिवस येतो, तसं थोडासा उत्साह कुठेतरी कमी होत जातो. मग काय करतो, फक्त सकाळ संध्याकाळ घरातली एखादी व्यक्ती आरती करते, दुसऱ्याला कोणाला वेळ असेल तर ती आवरते, नाहीतर आवरत नाही, किंवा तिच्यामध्ये आळस असतो, ती एखादी व्यक्ती उशिराच उठते, मग एखादी व्यक्तीच घरातली आरती करते एकटी, सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवते, पंचोपचार पूजा वगैरे करून घेते, झालं. आणि मला सांगा, फक्त एवढ्या करण्यासाठीच गणपती बाप्पांना फक्त एवढीच इच्छा आहे का की तेवढंच त्यांना मिळावं म्हणून एवढीच त्यांची अपेक्षा आहे का? तर नाही. गणपती बाप्पा जेवढे दिवस आपल्या घरामध्ये येत आहेत तेवढी दररोज त्यांची व्यवस्थित शास्त्रशुद्ध पद्धतीने सेवा पूजा अर्चा ही झालीच पाहिजे. ती कशी करायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आता उद्या पार्थिव गणेश मूर्ती स्थापना प्रत्येकाच्या घरामध्ये मंडळामध्ये होणार आहे. आता मी दोन्हींना सांगणार आहे, मंडळाच्या गणपतीवाल्यांना जे बघत आहेत त्यांना पण सांगते आहे, जे सार्वजनिक गणपती आहेत ज्यांचे त्यांना पण सांगते आहे हे रूल्स आणि नियम आणि सेवा. आणि ज्यांच्या घरामध्ये घरामध्ये गणपती बसत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे नियम आणि तुम्हाला सेवा पूजा अर्चा सांगते आहे. आता प्रथम उद्या प्राण प्रतिष्ठापना आपल्या घरामध्ये होणार गणपती बाप्पांची. आता आपण डेकोरेशनसाठी किंवा पूजे साहित्य जे काही आणलं आहे ते प्राण प्रतिष्ठापना करताना आपले गुरुजी करतील किंवा तुम्ही स्वतः करता शास्त्रशुद्ध पद्धतीने, त्यावेळेस भरपूर सामान आपण घरामध्ये जवळपास घेऊन बसतो तिथे. तर ते झाल्यावर काय करतो, तिथेच आपण खाली कुठेतरी जिथे डेकोरेशन आहे, टेबलवर असेल, कुठे पण असेल, मंडळाच्या तिथे ठिकाणी पण सांगते आहे, कुठेही असेल गणपती बाप्पा ज्याच्यावर तुम्ही बसवले आहात, काय असतं, काय खूप लोकांची ही सवय असते की म्हणजे सामान साहित्य घेतलं की तिथे सरकून द्यायचं, तिथेच खाली लोटून द्यायचं, त्याच्या खालीच टाकून द्यायचं. मला एक सांगा, गणपती बाप्पांची जी काही जागा असते ती अतिशय स्वच्छ आणि सुरेख असायला पाहिजे. कारण की कसं आहे, जी वस्तू लागत नाही, उद्या ठीक आहे प्राण प्रतिष्ठापना करताना थोडंफार तुम्हाला पसारा होईल तुमचा, पण प्राण प्रतिष्ठापना झाल्यावर नैवेद्य दाखवल्यावरती सहकुटुंब आरती झाल्यानंतर थोडा वेळ गेला, नैवेद्य दाखवला की काय करायचं, जे काही वस्तू लागणार नाही आहे त्या वस्तू आधी पूर्णपणे बाजूला करून घ्यायच्या. फक्त गणपती बाप्पा त्यांची आरास, लाइटिंग वगैरे जे काही असेल तुमचं ते जे आपली पाच फळं आहेत ती, विड्याची पानं, कलश असेल, समई, दिवा जे काही आहे, धूपदीप एवढंच आणि नैवेद्यासाठी जागा, एवढ्याच गोष्टी तिथं असायला हव्यात. बाकीचा फापट पसारा काही तिथे करू नका, कारण की उगाच तिथे गडबड करून गोंधळ करून सगळा तिथे अस्ताव्यस्त करू नका. गणपती बाप्पांना अतिशय स्वच्छ, प्रत्येक देवतेला स्वच्छता ही प्रिय असते, तरच ही देवता आपल्या घरामध्ये वास करते जास्त दिवस. म्हणून सांगते की पूर्ण जागा स्वच्छ ठेवा. काम झालं, सगळं झालं की फक्त आणि प्राण प्रतिष्ठापना करणे करेपर्यंतच आपल्या तिथे गोंधळ असतो सगळ्या साहित्याचा. ते बाजूला केलं एकदा सगळं आरती नैवेद्य आपलं झालं, प्राण प्रतिष्ठापना झाली की सामान बाजूला करायचं आणि व्यवस्थित आपली फक्त गणपती आणि जेवढं सामान साहित्य लागतं तेवढंच तिथे पाहिजे बस, आणि आरतीचं पुस्तक वगैरे. ह्या गोष्टीची एक मंडळाने पण काळजी घ्यायची आणि घरातला गणपती ज्यांनी बसवला त्यांनी सुद्धा काळजी घ्यायची आहे. दुसरी गोष्ट जी आहे ती आता म्हणजे काय, सकाळ संध्याकाळ घरामध्ये आरती झालीच पाहिजे गणपती बाप्पाची. नंतर गणपती बाप्पा बसवला आणि निघाले बाहेरचेच गणपती बघायला घराला लॉक लावून, असं करू नका. कारण की घरात गणपती बाप्पा आपल्यासाठी आलेले आहेत, आपण त्यांना घेऊन आलो आहोत, त्यामुळे आपण त्यांची प्रत्येक गोष्टीची काळजी घेणं महत्वाचं आहे. त्यामुळे सांगते की या गोष्टींची काळजी घ्या, कारण की गणपती बाप्पामध्ये ज्यावेळेस आपण प्राण प्रतिष्ठापना करतो त्यावेळेस त्यामध्ये प्राण उतरतात त्या मूर्तीमध्ये. मूर्ती घरात आणली की ती फक्त मातीची मूर्ती असते, पण प्राण प्रतिष्ठापना झाली की त्यात प्राण उतरतात. म्हणून सांगते की गणपती बाप्पा आपल्यासाठी गणपती बाप्पा घरात आले आहेत, त्यामुळे आपण सुद्धा त्यांची प्रत्येक गोष्टीची काळजी घेणं महत्वाचं आहे. सकाळ संध्याकाळ आरती झालीच पाहिजे. आता घरातली एखादीच व्यक्ती लवकर उठते, तीच आरती करून घेते, तीच पंचोपचार पूजा करून घेते, असं करू नका. घरामध्ये सकाळ संध्याकाळ पंचोपचार पूजा झालीच पाहिजे. जर तुम्हाला षोडोपचार पूजा तर करणं शक्य नाही, कारण की आपण पहिल्या दिवशीच करतो, त्यामुळे पंचोपचार पूजा ही सकाळ संध्याकाळ झालीच पाहिजे. म्हणजेच काय, हळद कुंकू वाहणे, धूप दीप दाखवणे आणि नैवेद्य दाखवणे आणि आरती करणे ही सहकुटुंब सकाळ संध्याकाळ झालीच पाहिजे. आता कसं आहे, दीड दिवस घरात गणपती बसतो, पाच दिवस, सहा दिवस किंवा दहा दिवस, जास्त दिवस गणपती बसत नाही. त्यामुळे जेवढे दिवस घरात गणपती आहे तेवढे दिवस लवकर उठा, सकाळी आळस करू नका, सहकुटुंब आरती करा, लहान मुलांसोबत सगळ्यांना लवकर आंघोळ घाला, सगळ्यांनी मिळून मिसळून तयारी करा पंचोपचार पूजेची असेल. कारण की रोज आपल्याला कसं असतं, पंचोपचार पूजा जर सहकुटुंब केली तेवढंच आध्यात्मिक वातावरण घरामध्ये होतं, तयार होतं आणि मुलांना सुद्धा सवय लागते ह्याच गोष्टी ते पण शिकतात. त्यामुळे सकाळ संध्याकाळ पंचोपचार पूजा करून नैवेद्य दाखवून आरती ही करायचीच आहे. तिसरी गोष्ट काय, आपल्याला आरती जी आहे ती सकाळची आरती सकाळी दहाच्या अगोदर करायची आहे, जास्त उशिरा अकरा, साडे अकरा, बारा नाही, दहाच्या अगोदरच करून घ्यायची. नंतर आपली संध्याकाळची जी आरती आहे ती संध्याकाळी आठच्या अगोदर करून घ्यायची. एक तुम्ही सहाच्या नंतर सहा ते आठच्या दरम्यान जरी केली तरी चालेल, एकदम साडेआठ, नऊ, दहा झोपायच्या अगोदर असं करायचं नाही. त्यामुळे फक्त आणि फक्त आठच्या संध्याकाळी अगोदर करण्याचा प्रयत्न करा. थोडं कामावरून लवकर या, थोडंसं तुम्ही तयार म्हणजे थोडंसं वेळ घरामध्ये द्या, कारण गणपती बाप्पा आपल्या घरात आले आहेत, थोड्या दिवसांसाठी आलेले आहेत. कारण की ज्यांच्या घरात दीड दिवस गणपती बसवते जास्तीत जास्त प्रमाणात त्यांची सेवा करतात, जागरण करतात. घरामध्ये तुम्ही जमलं असतं, तुम्हाला घरामध्ये शक्य झालं तर संध्याकाळी जागरण ठेवा किंवा संध्याकाळी भजन कीर्तन ठेवा घरामध्ये. आध्यात्मिक वातावरण आणि सकारात्मक वातावरण याने निर्माण होईल घरामध्ये. म्हणून सांगते की जेवढं जास्तीत जास्त गणपती बाप्पांचं स्मरण, त्यांच्या स्मरणार्थ जेवढं भजन कीर्तन संगीत वादन घरामध्ये ठेवता येईल अतिशय उत्तम. अजून एक गोष्ट ती म्हणजे महत्वाची, ती म्हणजे आता मंडळाचा गणपती असू दे, दोन्हीना सांगितलेलं आहे मी, मंडळाच्या गणपतीमध्ये सुद्धा आरती करताना जास्त उशिरापर्यंत करायची नाही. एक वेळेचा नियम, एक आठच्या अगोदर संध्याकाळची आणि सकाळची दहाच्या आधीच केली तरी अतिशय उत्तम. आता नंतरची गोष्ट, आता एवढे जेवढे दिवस तुमच्या घरात गणपती बसतो आहे, सगळ्यांच्या घरामध्ये हॉलमध्येच गणपती बसणार, कुठे बेडरूममध्ये कुठे बसत नाही, हॉलमध्येच बसलेला असतो, तिथेच टीव्ही असतो, सगळ्या गोष्टी असतात. तर अजून एक गोष्ट, घरामध्ये नियम लावून द्यायचा की कुणीही घरामध्ये हॉलमध्ये जिथे गणपती बाप्पा बसतात तिथे पारोसं यायचं नाही. पार तिथेच म्हणजे जे काही तुमचं आहे ते सगळं आवरून सुचिरभूत होऊनच मगच तुम्ही हॉलमध्ये यायचं, कारण गणपती बाप्पांचं तिथे स्थापना झालेली असते. खूप लोकांना सवय असते सकाळी उठले उठले की न्यूज लावायचे, गणपती गाणे लावायचे पिक्चरचे. ते जेवढे दिवस गणपती बाप्पा तुमच्या घरात आहेत तेवढे दिवस ते सगळं बंद ठेवायचं. स्ट्रिक्ट वॉर्निंग द्यायची घरामध्ये की एवढे दिवस गणपती बाप्पा घरात आहेत तेवढे दिवस फक्त भक्तिमय गाणे घरामध्ये वाजतील, गणपती बाप्पांचे मंत्र स्तोत्र आरती वगैरेच घरामध्ये गाणी वाजली पाहिजेत, तेच असायला पाहिजेत. आणि तरच ते सगळ्यांना सुद्धा त्यांचं महत्व कळेल घरामध्ये, लहान मुलांपासून ज्येष्ठ ज्येष्ठांना तर कळतात पण लहान मुलांना पण सुद्धा त्यांचं महत्व कळेल. त्याच्यामुळे घरामध्ये कुठल्याही प्रकारचे जे मंडळांना सुद्धा सांगेल, कुठल्याही प्रकारचे थिल्लर गाणे वाजवण्यापेक्षा फक्त आणि फक्त भक्तिमय गाणे लावा आणि तेवढे तसेच कार्यक्रम सुद्धा मंडळामध्ये ठेवा, अशी इच्छा मी व्यक्त करेल. आता नंतरची गोष्ट ती म्हणजेच काय, आता आपल्याला आता जेवढे दिवस घरात गणपती आहेत तेवढे दिवस आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये आता सेवा करायची आहे. फक्त गणपती बाप्पा घरी आणले, आपण प्राणप्रतिष्ठापना केली, घरात बसवले, दोन टाइम आपण पंचोपचार पूजा केली, नैवेद्य दाखवला, एवढ्या गोष्टी करून शक्य होईल का? तर नाही. आपल्याला रोज सेवा सुद्धा करायची आहे, कारण की प्रत्येक देवता ही मंत्राधीन असते आणि ती मंत्र स्तोत्रानेच प्रसन्न होत असते. हे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सांगत असते. त्यामुळे तुम्ही कितीही पंचपक्वान्न ठेवा, कितीही तुम्ही छान मोठी आरास करा, डेकोरेशन करा, गणपती बाप्पांना तिथे ठेवा, सगळ्या गोष्टी करा, पण त्याच्यामध्ये जर प्राणच उतरलेले नसतील, प्राण प्रतिष्ठापना करून, कारण की खूप लोकांच्या घरामध्ये काय करतात, फक्त गणपती बाप्पाची मूर्ती आणतात आणि डायरेक्ट तिथे स्थापना करतात, हळद कुंकू वाहतात, दुर्वा वगैरे वाहतात, फुलं वाहतात, आरती करायला घेतात, नैवेद्य दाखवतात, संपलं. ती फक्त मूर्ती मूर्तीच असते, मातीचीच मूर्ती राहते. तिच्यामध्ये शास्त्रोक्त पद्धतीने प्राण प्रतिष्ठापना झाली तरच तिच्यात प्राण उतरतात, हे सांगू इच्छिते, नाही तिच्यात प्राण उतरत नाही. आणि अजून एक गोष्ट, फक्त आपल्याला काय करायचं आहे, सकाळ संध्याकाळ आरती करणं एवढंच आपलं काम नाही, नैवेद्य दाखवणं एवढंच आपलं काम नाही, सेवा सुद्धा करायची आहे. सेवेमध्ये काय करायचं आहे, सेवा सुद्धा सामूहिक पद्धतीने घरातल्या प्रत्येकाने लहान मुलांना सोबत घेऊन, नवरा बायको, लहान मुलं, आजी आजोबा जे कोणी ते सगळ्यांनी मिळून घरामध्ये ते सेवा करायच्या आहेत. सेवा काय करायच्या, गणपती बाप्पांची एखादे स्तोत्र असतील, गणपती अथर्वशीर्षमचं पठण जेवढे जास्तीत जास्त वेळा करता येईल तेवढे जास्तीत जास्त वेळेस करायचं आहे. गणेश सहस्त्र नामावली आहे ती तुम्ही पठण करा. त्याचबरोबर तुम्हाला गणपती बाप्पांचे जे काही विविध मंत्र आहेत त्यांचं तुम्हाला जाप करता येईल, जेवढे जास्त जास्त यथाशक्ती तेवढे जास्तीत जास्त तो जप करा. एकशे आठ वेळा केला, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः एकशे आठ वेळेस केला तरीही चालेल, किंवा मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा याचा सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळेस जप केला तरीही अतिशय उत्तम. कारण की याने काय होईल, जर सामूहिक पद्धतीने जर या सेवा घरात झाल्या तर लहान मुलांना सुद्धा सवय लागेल, लहान मुलांच्या कानावरती हे शब्द पडतील, त्यांना सुद्धा या गोष्टींचे महत्व कळेल. आणि अजून एक गोष्ट, लहान मुलांना तर आवर्जून गणपतीचे जे काही स्तोत्र मंत्र, प्रज्ञा विवर्धन स्तोत्र असेल, मुलांच्या बुद्धीसाठी अतिशय उत्तम आहे. माझी मुलगी सुद्धा रोज म्हणते, तर आता पूर्ण ते पाठ सुद्धा झालेले आहे, संस्कृतमध्ये आहे. त्यांनी मुलांची बुद्धी क्षमता वाढते, स्मरणशक्ती वाढते, वाचलेलं अभ्यास केलेलं सगळं लक्षात राहतं. म्हणून सांगते की प्रज्ञा विवर्धन स्तोत्र जेवढे दिवस गणपती बाप्पा घरात आहेत किंवा रोज गणपती बाप्पा गेल्यानंतर सुद्धा रोज तुम्ही प्रज्ञा विवर्धन स्तोत्र घरामध्ये वाचा, मुलांकडून वाचून घ्या. डोक्यावरती हात ठेवून ते प्रज्ञाविवर्धन स्तोत्र पठण करायचं असतं. अथर्वशीर्ष जास्तीत जास्त पठण करून घ्या सकाळ संध्याकाळ मुलांकडून तरीही चालेल, पण सेवा घरामध्ये करा. फक्त गणपती बाप्पा बसवायचा, आरती करायची, नैवेद्य दाखवायचा, एवढ्या गोष्टी करू नका. नंतरची गोष्ट जी आहे ती अतिशय महत्वपूर्ण, ती म्हणजे काय, आता घरामध्ये आपण जी काही तयारी करतो, आता अजून एक गोष्ट महत्वाची ती म्हणजे घरात आता एक गोष्ट खूप जास्त महत्वपूर्ण लक्ष द्यायचं ते म्हणजे गणपती बाप्पाला पहिल्या दिवशी आपण जी काही म्हणजे कमळ असेल किंवा जे काही फळं ठेवलेली आहेत, नैवेद्य ठेवलेला आहे, मोदक हातावर ठेवलेला असतो गणपती बाप्पाचा पहिला, ते सगळीकडे बारीक लक्ष रोज ठेवायचं आहे. रोजच्या रोज जी काही म्हणजे आज आपण हार फुल घातला ते जे काही आहे ते सगळं उद्याच्या दिवशी काढायचं, सकाळी निर्माल्य म्हणजे एका पिशवीत जमा करून ठेवायचं, निर्माल्याची एक पिशवी करायची. जेवढे दिवस गणपती बाप्पा घरात आहे तेवढे दिवस ते रोज फुलं चेंज झाली पाहिजे, हार चेंज झाला पाहिजे. फुलांचा म्हणते, मोत्यांच्या माळाचा वगैरे नाही, फुलांचे हार जिथे जिथे वाहिले ते काढून घ्यायची रोजच्या रोज. आणि तुम्हाला हळद कुंकू पंचोपचार पूजा करायची, नवीन फुलं हार अर्पण करायचा, दुर्वा सुद्धा नवीन अर्पण करायची, मोदक आणि प्रसाद असेल किंवा फळं असेल याकडे बारीक लक्ष द्या, कारण की ही फळं वगैरे जास्त दिवस तिथं टिकत नाही. त्यामुळे जर खराब झाली, चिलट वगैरे जर माशा वगैरे घुमत असेल तर ती काढून घ्या आणि ती तुम्ही घरातले थोडीफार जर चांगली असेल तर तुम्ही घरातली प्रसाद म्हणून ती खा किंवा प्रवाहित करून द्या नदीमध्ये आणि चांगली परत कच्ची थोडीशी तिथे ठेवा. पण खराब फुलं असेल, खराब फुलं सुद्धा वाहू नका आणि खराब फळं सुद्धा देवाला वाहू नका. गणपती बाप्पांना त्यांना स्वच्छता प्रिय आहे आणि चांगल्याच गोष्टी त्यांना अर्पण करा रोज. आणि नैवेद्य जेव्हा तुम्ही सकाळ संध्याकाळ दाखवणार आहात, नैवेद्य पण काय दाखवायचा, फक्त भाजी भाकरी जे काही तुम्ही खाताल ना ते जर दाखवलं तरीही चालेल. असं नाही की रोजच काहीतरी वेगळं पंचपक्वान्न पाहिजे तर असं नाही. रोज फक्त मनोभावे सेवा करा, नित्य सेवा करा, पंचमहायज्ञ करा, बास सगळी सेवा गणपती बाप्पापर्यंत पोहोचून जाईल. नंतरची गोष्ट म्हणजे, कारण की ह्या ही गोष्ट खूप महत्वाची, नाही तर तुम्ही पहिल्या दिवशी सगळं अर्पण केलंय आणि त्याला फक्त चिलटन माशा घुमत्यात घुमत्यात तुमचं लक्षच नाही आहे, असं करू नका. घाण तिथे बिलकुल ठेवायची नाही. रात्री झोपायच्या अगोदर सुद्धा पूर्ण गणपती बाप्पाकडे लक्ष द्यायचं, दिवा चालू आहे का, वात पण पूर्ण करपलेली, दिवा पूर्ण तेवढे दिवस गणपती बाप्पा घरात आहे तेवढे दिवस तो दिवा सुद्धा चिकटलेला घाण मळकट ठेवायचा नाही.
जमलं तर रोजच्या रोज स्वच्छ करून तो गणपती बाप्पांच्या जवळ दिवा लावा. कोणी कोणी अखंड दिवा लावतं, तर एक छोटा दिवा लावायचा आणि तो मोठा दिवा धुवून घ्यायचा, परत तो मोठा दिवा लावायचा त्याच छोट्या दिव्याने. तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता. पण स्वच्छता ही खूप महत्वाची आहे प्रत्येक देवतेजवळ, आधी सांगते आहे, तरच ती देवता तिथे राहील आणि प्रसन्न होईल तुमच्यावरती. सेवा रोज चालूच ठेवायची आहेत. त्यानंतर रोज रात्री झोपताना क्षमा याचना करायची. क्षमा याचना म्हणजे काय की गणपती बाप्पा दिवसभरामध्ये ज्या काही मी सेवा केल्या, पंचोपचार पूजा केली, जो काही नैवेद्य दाखवला, ज्या काही सेवा माझ्याकडून झाल्या आहेत दिवसभरामध्ये, तर त्याच्यामध्ये जर काही माझी अनावधानाने काही चुका झाल्या असतील तर नक्कीच मला क्षमा याचना करावी, मला क्षमा म्हणजे क्षमा करावं अशी तुम्हाला प्रार्थना मनोभावे श्रद्धेने करायचं आणि मगच नमस्कार करून मुजरा करून तुम्ही झोपायला जायचं आहे. कारण की ही झालंच पाहिजे, कारण की दिवसभरामध्ये अनावधानाने लहान मुलं असेल, कोणी पण असेल, चुकून ना वाकून काहीतरी चुका होतातच, म्हणून सांगते की क्षमा याचना करायला विसरू नका. त्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट ती लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजेच काय की घरामध्ये जेवढे दिवस गणपती बाप्पा आहेत तेवढे दिवस आपल्याला घरामधलं वातावरण अतिशय आनंदमय, उत्साहपूर्वक आणि अतिशय सकारात्मक ठेवायचं आहे. कारण की गणपती बाप्पा घरात बसले आणि एकमेकाला तुम्ही आरडाओरडा करतायत, ओरडतायत, नवरा बायकोची काहीतरी खटके उठतायत किंवा तुम्ही लहान मुलांना मोठमोठ्या आवाजात शिव्या देतायत, बोलतायत, लहान मुलं आहेत त्रास देणारच, माझी पण देते कधी कधी. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते की फक्त आपल्यावरती कंट्रोल ठेवायचा आहे. असं समजा की आपल्या घरात एक खूप मोठा पाहुणा आलेला आहे, ज्याच्यामुळे आपण कसं असतं घरात कोणी पाहुणे आले की बघा लहान मुलांना ओरडत नाही, फक्त डोळे दाखवतो आणि थोडे शांत बसायला लावतो. तशाच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. जेवढे दिवस गणपती बाप्पा घरात आहे तेवढे दिवस आरडा ओरडा, भांडण, कुठल्याही प्रकारचं व्यसन घरामध्ये करू नका, किरकिरी करू नका. कारण की गणपती बाप्पांसमोर एक उत्साह आणि आनंदमय आणि एक भक्तिमय वातावरण घरामध्ये राहील, सकारात्मक वातावरण राहील, याची आवर्जून काळजी घ्या. थोडाफार व्हिडिओ मोठा झाला आहे, समजून घ्या, भरपूर नियम होते सांगण्यासारखे म्हणून. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.